नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची, पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या.
सरकारने दिली कर्मचाऱ्यांना खुशखबरी. कर्मचाऱ्याची 18 महिन्याची थकबाकी लवकरच आता खात्यात जमा होणार. महागाई भत्ता DA आणि महागाई निवारण भत्ता DR ही केंद्र सरकारची कर्मचारी आणि निवृत्तीधारकांसाठी महत्त्वाची आर्थिक मदत आहे. मात्र कोविड महामारीच्या काळातील आर्थिक निर्णय. कोरोना महामारीच्या सुरुवातीच्या टप्प्यात जानेवारी 2020 ते जानेवारी 2021 18 महिन्याच्या कालावधीत केंद्र सरकारने महागाई भत्ता आणि महागाई निवारण भत्त्याचे वितरण स्थगित केले. हा निर्णय देशाच्या अर्थव्यवस्थेवर पडलेल्या गंभीर आघातामुळे घेण्यात आला. या काळात कर्मचाऱ्यांनी आणि निवृत्तीधारकांना या महत्त्वाच्या भत्त्यापासून वंचित राहावे लागले. भारतीय संरक्षण मजदूर संघाचे सरचिटणीस मुकेश सिंह यांनी या प्रश्नावर लक्ष केंद्रित केले आहे. त्यांनी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांना एक पत्र लिहून या विषयाकडे लक्ष वेधले आहे. आपल्या पत्रातून त्यांनी महामारीच्या काळातील सरकारी कर्मचाऱ्यांना केलेले कार्याचे गौरव केला आहे. आवश्यक तेथे सेवा सुरळीत ठेवण्यासाठी आणि कोरोनाविरुद्ध लढा कर्मचाऱ्यांनी दाखवलेल्या संपूर्ण उल्लेख करून या त्यांच्या योगदानाचे महत्त्व अधोरेखित केले आहे. सिंह यांनी आपल्या पत्रात देशाच्या सुधारित चाललेल्या आर्थिक स्थितीकडे लक्ष वेधले आहे. कोरोना महामारीच्या प्रारंभीच्या टप्प्यात झालेल्या आर्थिक नुकसानातील देश हळूहळू सावरत असल्याचे त्यांनी नमूद केले आहे. या पार्श्वभूमीवर स्थगित करण्यात आलेल्या DA आणि DRच्या आता वितरण करण्याची मागणी त्यांनी केली आहे. सरकारची भूमिका आणि दृष्टिकोन या संदर्भात वित्त राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी लोकसभेत दिलेले उत्तर महत्त्वाचे ठरते आणि 2020-21 या आर्थिक वर्षाशी DR योगदानाच्या विस्कळीत झालेल्या वितरणात बोलताना कोविड-19 नकारात्मक आर्थिक परिणामाचा उल्लेख केला.
DA
मात्र त्यांच्या या विधानावरून असेही सूचित होते की सरकारच्या या प्रश्नाकडे सकारात्मक दृष्टीने पाहत आहे. सध्याच्या घडामोडीवरून असे दिसते की केंद्र सरकारने कर्मचारी आणि निवृत्तीधारकांना थकीत महागाई भत्ता आणि महागाई निवारण भत्त्याच्या रकमा लवकरच मिळू शकतात. देशाची सुधारत चाललेली आर्थिक स्थिती, कर्मचारी संघटनांचे सातत्यपूर्ण पाठपुरावा आणि सरकारचा सकारात्मक यामुळे ही शक्यता बळावलेली आहे.